दोन हजार एकोणीसमध्ये जम्मू काश्मीरमध्ये पुलवामा इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली. पाच वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावरील पुलवामा इथल्या लेथपोरा गावात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या ताफ्यावर स्फोटकांनी भरलेल्या गाडीसह दहशतवाद्यांनी आत्मघातकी हल्ला केला. या दहशतवादी हल्ल्यात भारतीय निमलष्करी दलाच्या चाळीस जवानांना हौतात्म्य आलं. परिणामी या हल्ल्याच्या काही दिवसांनंतर भारतीय हवाई दलानं पाकिस्तानमधील बालाकोटमध्ये सर्जिकल स्ट्राईक केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या हल्ल्यात हुतात्मा झालेल्या शूरवीरांना आदरांजली अर्पण केली आहे. या जवानांचं बलिदान आणि राष्ट्राप्रती असलेलं त्यांचं अतूट समर्पण येणाऱ्या पिढ्या कधीही विसरणार नाहीत, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शहीद वीर जवानांना विनम्र अभिवादन केलं आहे. उत्तराखंडमध्ये.